पूर्वी गावी मोबाईल नव्हते, फक्त शहरी भागातले लोक मोबाईल वापरायचे. पण आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणसाच्या हातामध्ये मोबाईल आलेले आहेत. गावचा जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये माझी सर्वांना एकच विनंती आहे की शुभप्रभात, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, भावपूर्वक श्रद्धांजली, अशा विविध अशा चॅटिंग चालू असतात व्हॉट्सअपचे ग्रुप. आपल्या गावच्या लोकांनी सर्वांनी एक विचार यावं, एक एक विचाराने सर्वांनी आपली जी शाळा आहे, आपल्या गावामध्ये जी शाळा आहे त्या शाळेमध्ये किती झाडं आहेत, त्या शाळेमधली काय अवस्था आहे, शाळेमध्ये कशा पद्धतीचं शौचालय आहे, गावामधील शाळा आजूबाजूचा जो परिसर आहे तो कशा पद्धतीने स्वच्छ करता येईल, याविषयी चॅटिंग करा. व्हॉट्सअप हा फक्त हाय बाय करायला नाही आहे, हे लक्षात घ्या. गावची प्रगती होण्यासाठी शाळेची प्रगती होणे खूप गरजेचं आहे. आपल्या जी शाळा आहे त्या गावची शाळा सोडून आपल्या गावातली मुलं दुसऱ्या गावी जे आहे, जे शहरातील म्हणजे जिल्ह्यातील आहे, तालुक्यातील आहे, चांगल्या ठिकाणी जातात, परंतु त्यांना देखील गावच्या मुलांना देखील बस, रिक्षा असे करून जावं लागतं. त्यामुळं गावच्या जी मुलं आहेत त्यांना प्रवास हा शिक्षण कमी, प्रवास जास्त करावा लागतो. जो भुर्दंड शहरी भागातील मुलांना आहे, शहरी भागातल्या मुलांना पर्याय नाही आहे, परंतु खेडेगावातील मुलं देखील आता गावातली शाळा सोडून इतर शहराकडे, इतर गावाकडे वळालेले आहे. याचं एकच कारण आहे की आपल्या गावाची जी शाळा आहे ती शाळा एक मंदिरासारखं तुम्ही स्वच्छ ठेवा, पवित्र ठेवा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये प्रत्येकाने त्या शाळेच्या बाहेर एक झाड लावा आणि प्रत्येकाची जबाबदारी आहे पाणी देण्याची. प्रत्येकाने मुलांना देखील सांगितलं तरी ते मुलं त्या शाळेच्या बाहेरील झाडांना पाणी देतील. गावाचे जे आजूबाजूला जिथं झाडं असेल तिथं झाडं लावा. झाडं ही संपत्ती आहे, लक्षात ठेवा, हे वैभव आहे आणि हे वैभव निसर्गाचं आहे. या निसर्गाच्या जवळ जर तुम्ही राहिलात तर नक्की या शाळा ह्या चांगल्या होतील. शिक्षक तर आहेत ज्ञान देण्यासाठी, परंतु जे इतर काही अडचणी येतात शिक्षकांना, शाळेला, मुख्याध्यापकांना, त्या गावच्या लोकांतील ज्या लोकांनी एकत्र येऊन या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून शाळा ही अतिशय सुंदर करा, जेणेकरून शाळा सुंदर जर झाली तर मुलांचे तुमचे संस्कार चांगले होतील आणि संस्कार चांगले झाले तर मुलं हे चांगली प्रगती करतील, चांगले शिक्षण करतील आणि या प्रगतीचा, या शिक्षणाचा तुमच्या गावच्या विकासाला खरंच मार्गदर्शन ठरेल. म्हणून कधीही गावच्या लोकांनी आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपवर शिक्षणाचं महत्त्व, शिक्षण, शाळा आणि अशा पद्धतीचा विकास करण्यासाठी एकत्र या. जय हिंद, वंदे मातरम.